मी कविता भैयासाहेब पाटील. माझं मतदार अ, केंद्र आहे प्रभाग अठ्ठावीस, नाशिक. आणि आज मी इथे मतदानाला आल्यानंतर अ, मला इथे असं सांगण्यात आलं की माझं मतदान ऑलरेडी झालेलं आहे, जे मी केलेलंच नाही आहे. मला माहीत नाही ते कोण करून गेलेलं आहे, पण इथले जे नव निवडणूक अधिकारी जे होते, अ, जे कर्मचारी होते, त्यांनी सगळ्या याद्या तपासल्या आणि त्या याद्यांमध्ये माझा सेम I D तिथे आलेला आहे, सेम फोटो आहे आणि ह्या फोटोपुढे माझा क्रॉस झालेला आहे.
माझ्या याच्यावर पाहिजे दिसतंय.
आणि तुम्ही बघू शकतात की माझं बोट जे आहे विना शाईचं आहे. मी मतदान केलेलं नाही आहे आणि गंमत म्हणजे अशी की मी आयुष्यात पहिल्यांदा मतदान करायला आली आणि ते सुद्धा माझ्या नावावर ऑलरेडी कोणीतरी करून गेलेलं आहे. हा खूप मोठा प्रश्नचिन्ह निम- निर्माण झालेला आहे निवडणूक आयोगावर.
ते लोक म्हणतात की स्टोल बांधून आलेले असतील.
अ, माझा मी तिथे प्रश्न त्यांना विचारल्यानंतर मला असं सांगण्यात आलं की आमच्याकडून चुका होऊ शकतात, आम्हाला बऱ्याच वेळा फोटो ब्लर दिसतात, चेहरे आम्हाला लक्षात येत नाही. बरं ठीक आहे, नाही येत, आम्ही स्टोल अ, काही लोक बांधून येतात, पण असे मूर्खासारखे जे अ, पर्याय मला सांगण्यात आले की त्याच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. ज्या ठिकाणी जाताना तुम्हाला तुमचा मोबाईलसुद्धा जमा करून जावा लागतो, त्या ठिकाणी तुम्ही तुमचा स्टोल बांधून एखादा व्यक्ती अलाउड कराल का? किती म्हणजे हास्यास्पद गोष्ट आहे ही की अशा प्रकारचे मला तिथे अ, नियम सांगण्यात आले. आणि ज्यावेळी मी व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं त्यावेळी मला तिथे आवाज उठवण्यात आला कर्मचाऱ्यांचा की तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड इथे करू शकत नाही. पण मी त्यांना सांगितलं की आज मी इथे कर्मचारी म्हणून नाही आलेली आहे, जी ड्युटी मी सुद्धा केलेली आहे आणि मला तिथले नियम सगळे मान्य आहेत आणि माहीतही आहेत, पण तरीही आज मी इथे एक मतदार म्हणून आलेली आहे आणि आज माझा हा हक्क आहे की मा- माझ्यावर जो अन्याय झालेला आहे, जे मतदान मी केलेलंच नाही आहे त्या मतदानावर आज फुली आलेली आहे,
त्यांच्यावर कारवाई व्हावी.
उद्भवणारे प्रश्न
त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी एवढीच माझी इच्छा आहे. तिथल्या मतदान अधिकारी जे आहेत, जे कर्मचारी आहेत, जे मतदान अधिकारी आहेत, त्या सर्वांवर कारवाई करण्यात आ- यावी की त्यांनी कोणत्या बेसिसवर त्या व्यक्तीला बघितलं आणि त्या नावापुढे टिक केलेली आहे.
उद्भवणारे
जर तुम्हाला तुमची I D दिसत नाही आहे, त्या I डीमधला फोटो तुम्हाला जर दिसत नाही आहे, सेम I D तुम्हाला तिथे दिसत होता, तरी तुम्ही त्या माणसाचा, त्या व्यक्तीचा चेहरासुद्धा बघू नये किंवा तेवढासुद्धा तुम्हाला दिसू नये, ही खरंच हास्यास्पद गोष्ट आहे जी आज कर्मचाऱ्यांनी मला सांगितली. याच्यावर कृपा करून कारवाई करण्यात यावी एवढीच माझी इच्छा आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग प्रभाग सांगा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग Nashik महानगरपालिका.
प्रभाग क्रमांक अठ्ठावीस, Nashik, happy hand hands play school, Nashik महानगरपालिका. धन्यवाद.
अजून सांगा ना, याच्यातून उद्भवणारे प्रश्न जे आहेत, माझा I D duplicate झाला.
बरोबर आहे. आज माझं हा मतदानाचा जो I D आहे, दोन महिन्यापूर्वी आलेला I D आहे हा, खरंच तुम्हाला वाटत नसेल तर.
आणि मी पहिल्यांदा मतदान करते.
याच्यावर डुप्लिकेट I D बनले,
पण हे जे I D आहेत, जे भारत सरकार म्हणतं तुमचं मेन I D आहे, हे जर हे फेक तयार झालेले असतील तर आज माझ्या भविष्याची काय गॅरंटी की माझी प्रॉपर्टी हे लोक विकणार नाहीत?
युनिक.
माझे फेक I D वापरून जर ह्या लोकांनी पुढे काही घोळ केले तर ह्याला जबाबदार प्रशासन असणार आहे का इथले नागरिक असणार आहेत का मी स्वतः याचं भोग भोगणार आहेत? याचे मला उत्तर प्रशासनाकडून मिळावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लोकशाही.
जय लोकशाही.